नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली पाच तारखेला, त्यासोबत दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, पण ते अद्यापही बिनखात्याचे आहेत, म्हणजे त्यांना कुठलंही मंत्रिपद अद्याप दिलेलं नाही, मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही आणि तो होण्यासाठी आज दुपारी दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री दिल्लीला जाणार आहेत आणि कदाचित दिल्लीमध्येच हे ठरेल आणि चौदा तारखेपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. पण महाराष्ट्रामध्ये किती मंत्री असावेत? त्रेचाळीसच मंत्री करता येतील. मंत्रिमंडळाची मंत्रिमंडळात मंत्र्यांची संख्या किती असते, या संख्येवर बंधने का असतात, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. कारण आपण पाहतो की अलीकडे राजकारणामध्ये काहीही व्हायला लागलेलं आहे आणि मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांना खुश करायचं म्हणून आता तीन पक्षांची महायुती आहे, यामध्ये एकनाथदादांनाही सगळ्यांनाच मंत्री करायचं आहे, अजितदादांनाही सगळ्यांना मंत्री करायचं आहे आणि मग एकशे बत्तीस पैकी यांना सुद्धा देवेंद्र फडणवीसांना सुद्धा मंत्री किती जणांना करावं लागेल, कारण प्रत्येक जण मंत्री होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून उभा आहे. आपण पाहतो की मग उदगीरमध्ये संजय बनसोडे मंत्री होणार म्हणून इथेही देव पाण्यात टाकलेली आहेत, निलंग्यामध्ये संभाजी पाटील होणार म्हणून देव पाण्यात टाकले आहेत, औशाला अभिमन्यू पवार आहेत. म्हणजे मराठवाड्यामध्ये ही सगळ्या जागा आलेली आहेत. तिकडे कराड आहेत, रमेश आप्पा कराड आहेत लातूरमधून. म्हणजे प्रत्येक जण मंत्रीपद, मग किती जणांना मंत्रीपद देता येणार? प्रत्येक पक्षाला आपण पाहतो की आता एकनाथ शिंदेना आठ ते दहा किंवा बारा जास्तीत जास्त, अजितदादाला आठ ते दहा एवढेच मंत्री करता येतील. मग ह्याच्यामध्ये असा मार्ग निघेल की एकनाथ शिंदेबद्दल तर असं बोललं जाते आहे की हे सुद्धा जसं मुख्यमंत्री अडीच अडीच वर्ष तसं मंत्री सुद्धा अडीच अडीच वर्ष असं करून सगळ्यांनाच खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि याचं पीक जेव्हा महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या राजकारणामध्ये वाढलं तेव्हा यावर विचार सुरू झाला की महाराष्ट्रामध्ये म्हणजे कुठल्याही <coughs> मंत्रिमंडळात मंत्र्यांची संख्या किती असावी आणि मग याबद्दलचा जो नियम झालेला आहे तो काय आहे, म्हणजे मंत्र्याच्या वारेमाप संख्येवर बंधन घालण्याची मागणी करण्यात आली आणि यानुसार दोन हजार तीन मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने यावर उपाय योजलेले आहेत. ते काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. कारण लोकशाहीमध्ये सगळीच पक्ष आपल्या मंत्र्यांना खुश करण्यासाठी अशा गोष्टी करू लागली तर मुख्य संविधान काय आहे, संविधान बचाव म्हणजे नुसतं संविधान बचावाच्या घोषणा दिल्याने त्याचा बचाव होत नसतो, तर अशा ज्या असंवैधानिक गोष्टी घडतात त्या होऊ नयेत यासाठी काय केलेलं आहे, त्याला लिमिटेशन काय घातलेलं आहे, यावर आपण खऱ्या अर्थाने चर्चा केली पाहिजे. म्हणून मित्र हा व्हिडिओ आहे, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्रेचाळीसच मंत्री झाले तर महाराष्ट्रामध्ये कोणाकोणाला मंत्रिपद मिळेल, बनसोडेंचं किती देवात टाकले बनसोडेंना मंत्रिपद मिळेल का, संभाजी पाटलांना मिळेल का अभिमन्यू पवारांना मिळेल का रमेश आप्पा कराड हे पटकावतील का धनंजय मुंडे तिकडे हे घेतील, म्हणजे काय होईल हे आपल्याला पाहायचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाचा लवकरच विस्तार करण्यात येणार आहे. आपल्याला अधिक मंत्रिपदे मिळावीत असं महायुतीतील तीनही घटक पक्षांना वाटणं स्वाभाविक आहे. आणि <clears throat> Eknath शिंदेने तर अद्यापही गृहमंत्री पदाचा आग्रह सोडलेला नाही असं बोललं जाते आहे. आता दिल्लीमध्ये काय ठरेल आणि त्यांना कुठले खाते दिले जातील हेही पाहावं लागेल, कारण उपमुख्यमंत्रीपद संविधानामध्ये नाही आणि म्हणून मग खुश करण्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून शपथ, पण प्रत्यक्ष लेखी ह्याच्यावर एखाद्या मंत्री खात्याच्या कोणत्या खात्याचे मंत्री आहे त्याच्यावर सही, पण अद्याप त्यांना त्यांची सही तर घेतलेली आहे पण त्यांना कोणतं खातं दिलंय हे अजून डिक्लेअर झालेलं नाही आणि म्हणून त्यांचा शपथविधी हा अद्यापही असंवैधानिकच आहे. म्हणजे हट्टू भुट्टूचा बाहुलीच्या लग्नाचा खेळ जसं मुलं करतात तसा तो भाग झालेला आहे असं आपल्याला वाटतंय. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये असे कुठलेही संकेत डावलून काही व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की अटल बिहारी वाजपेयींनी एक्क्याण्णव्या घटनादुरुस्तीनुसार लोकसभा आणि विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्के मर्यादेतच मंत्र्यांची संख्या मर्यादित ठेवावी लागेल. त्यानुसार राज्यात मुख्यमंत्र्यासह त्रेचाळीसच मंत्री होऊ शकतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण एक्क्याण्णवी घटनादुरुस्तीच त्यासाठी केलेली आहे. म्हणजे मंत्र्यांच्या संख्येवर बंधने का, तर या प्रश्नाचं उत्तर हे आहे की दोन हजार तीन मध्ये करण्यात आलेल्या एक्क्याण्णव्या घटनादुरुस्तीनुसार मंत्र्यांच्या संख्येवर बंधने घालण्यात आली. तत्पूर्वी स्वातंत्र्यापासून केंद्र व राज्यामध्ये मंत्र्यांच्या संख्येवर कोणतीही बंधनं नव्हती, पण कोणतीही बंधनं नाही त्याचा गैरफायदा किती घ्यावा, म्हणजे राज्यपालावर महाभियोग चालवता येत नाही म्हणून राज्यपालांनी संविधान कुठेही गुंडाळून ठेवावं हे जसं आता चालू आहे राज्यपाल पदाचा दुरुपयोग, तशाच पद्धतीने मंत्र्यांचे जम्बो मंत्रिमंडळ व्हायला लागली, म्हणजे आहेत तेवढे मंत्री असा सगळा भाग होऊ लागला आणि म्हणून याला बंधन घालणं हे क्रमप्राप्त ठरलं. परिस्थितीनुसार याला बंधन घालणं आवश्यक होतं, कारण पूर्वी कोणतीही बंधनं नव्हती. आमदारांची नाराजी दूर करण्याकरता जम्बो मंत्रिमंडळ करण्याची परंपरा पडली होती. उत्तर प्रदेशात मायावती यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात एकोणऐंशी मंत्री होते. उत्तर प्रदेशातच भाजपचे मुख्यमंत्री रामप्रसाद गुप्ता यांच्या मंत्रिमंडळात ऐंशी पेक्षा अधिक मंत्र्यांचा समावेश होता. म्हणजे आपला विश्वास बसणार नाही. म्हणजे एक राज्यमंत्री काही कामानिमित्त गुप्ता यांच्या दालनात गेले असता मुख्यमंत्र्यांनी त्यांना ओळखलेच नव्हते. म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा ओळख नाही की हा आपल्या मंत्रिमंडळातला मंत्री आहे. असं जर व्हायला लागलं तर संसदीय लोकशाहीमध्ये सामूहिक जबाबदारीचं तत्व असते. म्हणजे कुठल्याही मंत्र्याच्या अपयशाला तोच नाही तर संपूर्ण मंत्रिमंडळ जबाबदार असते. व्ही पी कृष्ण मेनन भारत चीन युद्धाच्या वेळेस भारताचा पराभव झाला तेव्हा काँग्रेसमधल्या लोकांनी नेहरूंना धारेवर धरला. नेहरू म्हणाले की बा सामूहिक जबाबदारीचं तत्व आहे, कृष्ण मेनन चुकले असतील तर त्याला मी सुद्धा जबाबदार आहे. तर काँग्रेसमधल्या लोकांनी महावीर त्यागी, फिरोज गांधी म्हटलं की तुम्ही सुद्धा राजीनामा द्या. म्हणजे इथपर्यंत स्वातंत्र्य त्या ह्याच्यामध्ये होतं. म्हणजे जग जम्बो म्हणजे तेव्हा हे सगळं ज्ञात होतं, पण आता आपण पाहतो की जम्बो मंत्रिमंडळामुळं रामप्रकाश गुप्ता यांच्या मंत्रिमंडळामध्ये ऐंशीपेक्षा अधिक समावेश असल्यामुळं एक राज्यमंत्री काही कामानिमित्त गुप्तांच्या दालनात गेलेला असताना मुख्यमंत्र्यांनी त्यांना ओळखलेलं नव्हतं. हा आपला राजकीय इतिहास झालेला आहे आणि आपण हे वर्गात सांगत असतो. म्हणजे असे किस्से, हा किस्सा तेव्हा फार गाजलेला होता आणि या निमित्ताने आपण हे असे किस्से समजून घेतले पाहिजेत. मग राज्यातही म्हणजे आपल्या राज्यातही महाराष्ट्रातही विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये एकोणीसशे नव्याण्णवमध्ये साठपेक्षा अधिक मंत्र्याचा समावेश करण्यात आला होता. म्हणजे महाराष्ट्र जरी पुरोगामी असला, हे सगळं उत्तर प्रदेशमध्येच घडलं जे वाईट आहे ते आपल्याकडं नाही असंही काही नाही, आपल्याकडे सुद्धा साठ मंत्र्यांचा समावेश होता. मंत्र्यांच्या वारेमाप संख्येवर बंधन घालण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार दोन हजार तीन मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने उपाय योजले आणि या घटनादुरुस्तीमुळे राज्यामध्ये आता फक्त त्रेचाळीस मंत्र्यांची संख्या मर्यादित झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुख्यमंत्र्याला धरून त्रेचाळीस आहेत आणि मग पहा आता मग अजितदादाला किती येतील, एकनाथ शिंदेना किती येतील आणि फडणवीसांकडे किती असतील आणि मग या आधारावर किती लोकांना मंत्रिपद मिळतील. मग पक्ष टिकवायचा आहे, सगळ्याच चाळीसच्या चाळीस गुवाहाटीला नेलेल्या आमदारांना खुश करायचं असेल तर ते सगळ्यांना मंत्रिपद द्यावी लागतील. आणि म्हणून मग जसं मुख्यमंत्री अडीच अडीच वर्षाचा, तसं शिवसेनेमध्ये हा फॉर्म्युला ठरल्याचंही बोलल्या जाते आहे की अडीच अडीच वर्ष मंत्री राहतील. यात पहिल्या टर्ममध्ये अडीच वर्ष काही मंत्री, मग त्यांचं मंत्रिपद काढून दुसरी अडीच वर्ष काही मंत्री, म्हणजे अशा पद्धतीने काही पळवाटा काढल्या जातात. म्हणजे संख्येवर बंधनं घालण्याची पार्श्वभूमी काय होती ही जर आपण लक्षात घेतली तर आपल्या असं लक्षात येईल की विविध राज्यामध्ये राजकीय फायद्यासाठी मंत्र्यांची संख्या वारेमाप वाढवण्यात आली, यातून राज्याच्या तिजोरीचा खर्च वाढला. न्यायमूर्ती व्यंकटचलय्या यांच्या नेतृत्वाखालील आयोगाने मंत्र्यांची संख्या एकूण सभागृह संख्येच्या दहा टक्के असावी अशी शिफारस केली होती. आयोगाचा अहवाल तत्कालीन वाजपेयी सरकारने स्वीकारलेला होता, पण मंत्र्यांची संख्या दहा टक्क्याऐवजी पंधरा टक्के करावी असा निर्णय घेतला. म्हणजे न्यायमूर्ती व्यंकटचलय्या यांनी सांगितलेल्यापेक्षा पाच टक्के अधिक करून घेतलेला आहे आणि त्यानुसार दोन हजार तीन मध्ये एक्क्याण्णव घटना दुरुस्ती करण्यात आली आणि यात एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्के मंत्र्यांची संख्या निश्चित करण्यात आली. तेव्हापासून मंत्र्यांच्या संख्येवर बंधने आलेली आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. मंत्र्यांच्या संख्येवर बंधने आल्याने आता जम्बो मंत्रिमंडळ जे काही आहे ते तयार करण्याच्या राजकीय पक्षांच्या योजनांना खीळ बसलेला आहे आणि अशा पद्धतीने कायदा करून खीळ घालणं आवश्यक आहे. म्हणजे काटावर बहुमत असलेल्या किंवा आघाडी सरकारचं नेतृत्व करणाऱ्या मुख्यमंत्र्यांची पंचायत झाली मग सरसकट सर्व आमदारांना खुश करता येत नसल्याने नेतृत्व करणाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते आहे. आता यामध्ये सुद्धा म्हणजे राज्याच्या मंत्र्यांच्या संख्येवरून कोणता वाद होतो, म्हणजे काय वाद आहेत, म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं. काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप, जनता दल अशा विविध पक्षांना सामावून घेण्यात आलेलं होतं. मंत्रिमंडळाने मंत्रिमंडळाचा जो आकारमान आहे महाराष्ट्रातलं सुद्धा, तेव्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना आपले लातूरचे लाडके मुख्यमंत्री यांच्या मंत्रिमंडळामध्ये साठपेक्षा अधिक मंत्री होते. म्हणजे मंत्र्यांच्या संख्येवरून राष्ट्रवादीचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली होती. मंत्र्यांच्या संख्येवरून वाद निर्माण होताच शेवटी सहा मंत्र्यांना वगळण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. यानंतरच राज्याचा कारभार सुरू झालेला होता. बंधने येतात तशाच पद्धतीने त्यामध्ये पळवाटा सुद्धा काढल्या जातात. आता हे मंत्रिमंडळ अशा पद्धतीचं आहे, कारण राहुल नार्वेकर हे निपक्षपाती आणि न्याय्य सभापती विधिमंडळाचे अध्यक्ष का, तर जयंत पाटील कालच्या भाषणामध्ये म्हणाले की त्यांनी कोणालाही डिस्क्वालिफाईड केलं नाही. म्हणजे कोणालाही डिस्क्वालिफाईड केलं नसेल आणि सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढून सुद्धा त्यांनी कोणालाही डिस्क्वालिफाईड न करता सर्वांनाच पात्र ठरवलं, म्हणजे न्याय दिला आणि म्हणून ते निपक्षपाती आहेत, असे काही संकेत होऊ शकतात. आणि म्हणून जयंत पाटलांनी शुभेच्छा दिल्या, तसं जनता सुद्धा ते मान्य करू शकते. त्यानुसार मग अशा पळवाटा निर्माण होत जातात आणि तशा रूढी राजकारणामध्ये पडत जातात आणि राज्यशास्त्राच्या अभ्यासामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात. मंत्र्यांची संख्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्के करण्यात आल्यावर राजकीय नेत्यांनी पळवाट काढली. आमदारांची संसदीय सचिवपदी नियुक्ती करून त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा देण्याचे प्रकार झाले होते. संसदीय सचिव नेमण्याची तरतूद एकोणीसशे एकावन्न मध्ये करण्यात आली होती. मंत्र्यांना संसद किंवा विधिमंडळाच्या कामकाजात मदत करणे हे संसदीय सचिवाची जबाबदारी असते. विविध राज्यामध्ये संसदीय सचिव नेमण्यात आले होते. नाराज आमदारांची सोय लावण्याचा हा प्रकार होता. पण कर्नाटक, तेलंगणा, राजस्थान आदी राज्यामध्ये नेमण्यात आलेल्या संसदीय सचिवांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. हिमाचल प्रदेशमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या सहा संसदीय सचिवांची नियुक्ती अशाच प्रकारे न्यायालयाने रद्द केलेली होती. मंत्र्यांच्या संख्येवर मर्यादा आल्यावर पळवाट करण्याची राज्यकर्त्यांची खेळी यशस्वी होऊ शकलेली नाही, पण ही आपल्या लक्षात असली पाहिजे म्हणून मी माहितीस्तव सांगितली. म्हणजे अशा पद्धतीने हे पळवाटा काढतात. आता ही एकनाथ शिंदेची पळवाट ही आहे की बाबा हे असं काही कायद्याने होत नसेल तर मग आपण अडीच अडीच वर्षाचं टर्म ठरवून घेऊ. आणि ह्या अडीच अडीच वर्षाच्या टर्ममध्येच एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीसांना विरोधी बाकावर बसावं लागलं, कारण अडीच वर्ष पहिलं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि ते ते करायला तयार नव्हते. आणि म्हणून मग उद्धव ठाकरेंनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून युती तोडली आणि ते विरोधकांकडे गेले आणि मग शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार बनलं आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आणि म्हणून हे अडीच अडीच वर्ष जी शिफ्ट आहे ती सुद्धा एवढी सोपी नाही. पाहू आपण पुढं काय होतं ते. आज दुपारी दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री दिल्लीला गेलेले आहेत. दिल्लीमध्ये जर हे सगळं ठरलं दिल्ली शहराच्या आधिपत्याखाली तर लवकरच मंत्रिमंडळ तयार होईल, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होईल. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय? कारण आपणही हे सगळं पाहत असता, आपणही राज्यशास्त्र, आपली काय प्रश्न आहेत, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून विचारावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.